नमस्कार. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका महत्त्वाच्या अभंगावर अम, क्रमांक एकशे आठ जरा खोलात बोलणार आहोत.
हो, नक्कीच.
हा अभंग सांगतो की परमेश्वर प्राप्तीसाठी, म्हणजे नारायणाला भेटण्यासाठी मोह सोडणं किती गरजेचं आहे.
अगदी.
आणि आपण यासाठी Vidyavachaspati Vidyanand यांच्या विश्लेषणाचा आधार घेणार आहोत.
हं.
तर उद्देश हाच की या अभंगातला जो गहन आध्यात्मिक संदेश आहे तो समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
बरं. बरोबर. हा अभंग खरं तर मानवी जीवनातला एक जो सततचा संघर्ष असतो ना.
हां.
कोणता?
सांसारिक आसक्ती आणि दुसरीकडे आध्यात्मिक प्रगती.
हं. अच्छा, या दोन्हींमधला.
हां, हो, यांच्यातला तो संघर्ष.
हं. आणि तुकाराम महाराज यात अगदी स्पष्ट दिशा दाखवतात आपल्याला.
याची पहिली चोळ बघा, खूप विचार करायला लावणारी आहे.
हं.
जेणे घडे नारायणीन अंतराय होत बापमाय वर्जावी ती.
हं.
म्हणजे ज्यामुळे देवाच्या भेटीत अडथळा येतो ते आईवडील सुद्धा वर्ज्य करावेत.
हं.
हे ऐकायला जरा टोकाचं नाही वाटत?
हो, म्हणजे वरवर पाहिलं तर हा शब्दप्रयोग थोडा धक्कादायक वाटू शकतो.
बरोबर.
पण इथे वर्जावी याचा अर्थ असा नाही की शारीरिक संबंध तोडून टाका किंवा त्यांचा अनादर करा.
अच्छा, मग काय?
तर त्या नात्यांमध्ये जी एक आसक्ती असते, ओढ, ती खोलवरची ओढ, ते ममत्व, अपेक्षा, ते सोडायला हवं.
हम्म हो. अच्छा.
जेव्हा हृदयात नारायणाची म्हणजे ईश्वराची जागा पक्की होते ना, तेव्हा मन आपोआपच या सांसारिक ओढीतून सुटायला लागतं.
म्हणजे हे वैराग्याचं लक्षण आहे.
अगदी. आसक्तीपासून मुक्त होण्याची ही प्रक्रिया आहे. केवळ नात्यांचा त्याग नाही, तर त्यातल्या ममत्वाचा त्याग जास्त महत्वाचा आहे इथे.
हम्म हे महत्वाचं स्पष्टीकरण आहे. म्हणजे वर्जन म्हणजे आसक्ती सोडणं, संबंध तोडणं नव्हे.
बरोबर.
मग याच विचाराला पुढे नेत महाराज म्हणतात, येर प्रियपुत्र धना कोपलेखा करीती ती दुःखापात्र शत्रू.
हा.
इथे तर आणखी गंमत आहे, म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला सगळ्यात प्रिय वाटतात, आपली मुलं बाळं, पैसा, प्रतिष्ठा, त्यांना तुकाराम महाराज थेट शत्रू म्हणतात.
हो. अगदी. आणि हे का म्हणतात याचं कारणही महत्वाचं आहे.
काय कारण?
या गोष्टी शत्रू आहेत कारण त्या अहंकार वाढवतात, आपला मीपणा.
अच्छा, लोभ, क्रोध.
हो, लोभ, क्रोध आणि भीती. माणूस या गोष्टींमध्ये अडकला की तो ईश्वरापासून दूर जातो.
हम्म.
आणि कीर्तीची म्हणजे प्रसिद्धीची इच्छा, ती माणसाला बाहेरच्या जगात अडकवते. मग तो आतल्या आवाजाकडे, आत्म्याकडे दुर्लक्ष करतो.
हम्म आणि म्हणूनच त्या शेवटी दुःखाला कारण ठरतात.
बरोबर. म्हणून ते शत्रू समान आहेत. ते आपल्याला बांधून ठेवतात एक प्रकारे.
हे पटवून देण्यासाठी अभंगात काही उदाहरणं पण दिली आहेत, नाही का? प्रल्हाद, बिभीषण, भरत.
अगदी. आणि ही खूप प्रभावी उदाहरणं आहेत.
हो, कशी?
ही उदाहरणं सांगतात की ईश्वरनिष्ठा आणि धर्माचं पालन करणं हे जगातल्या कोणत्याही नात्यापेक्षा किंवा मोहापेक्षा श्रेष्ठ आहे.
हम्म.
आणि या थोर व्यक्तींनी ते स्वतःच्या कृतीतून सिद्ध केलंय.
जसं प्रल्हादाने वडिलांचा विरोध केला.
हो, ईश्वरविरोधी पित्याचा विरोध पत्करला.
बिभीषणाने तर अधर्माच्या मार्गावर चाललेल्या भावाला सोडलं.
आणि भरताने राज्य नाकारलं.
बरोबर, सहज आलेलं राज्य नाकारलं. इतकंच नाही तर काही स्रोतांमध्ये उल्लेख आहे की जनक राजाने सुद्धा धर्मविरोधी वागणाऱ्या स्वतःच्या मुलीचा त्याग केला होता म्हणे.
बापरे, म्हणजे तत्वांसाठी, ईश्वरनिष्ठेसाठी त्यांनी नाती आणि मोह सगळं बाजूला ठेवलं.
अगदी, यातून तेच दिसतं.
या उदाहरणांमुळे मुद्दा एकदम स्पष्ट होतो.
हम्म
मग या सगळ्या विचारांचा कळस म्हणजे अभंगाची शेवटची ओळ.
हम्म निर्णायक ओळ.
हो, तुका म्हणे सर्व धर्म हरीचे पाय, आणिक उपाय दुःखमूळ.
हम्म
याचा नेमका अर्थ काय लावायचा?
याचा सार असा आहे की जगातले सगळे धर्म, सगळ्या साधना, सगळी तत्वज्ञान यांचा अंतिम ध्येय काय?
काय?
हरीच्या पायांशी पोहोचणं, म्हणजे ईश्वराप्रती पूर्ण समर्पण, निस्वार्थ भक्ती, अढळ श्रद्धा हाच एकमेव खरा मार्ग आहे.
आणि आणिक उपाय म्हणजे?
अनेक उपाय म्हणजे माणसाने स्वतःच्या बुद्धीने, अहंकाराने किंवा हट्टाने शोधलेले इतर मार्ग.
अच्छा.
हे सगळे मार्ग शेवटी दुःखालाच कारणीभूत ठरतात.
का? असं का?
कारण त्यात स्वतःला विसरून ईश्वराला शरण जाण्याची भावना नसते. उलट मी काहीतरी करतोय हा कर्तेपणाचा भाव असतो.
हम्म, अहंकाराचा भाग येतोच तिथे.
अगदी.
व्यापक दृष्टीने पाहिलं तर हाच भक्तिमार्गाचा गाभा आहे, पूर्ण शरणागती.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? थोडक्यात सांगायचं तर ईश्वर प्राप्ती करायची असेल तर सांसारिक मोह सोडावे लागतील.
हो, घर, नाती, पैसा, मान सन्मान.
आणि त्यातली जी खोलवर रुजलेली आसक्ती आहे ती सोडणं अत्यंत आवश्यक आहे.
अगदी.
आणि त्यासाठी मग वैराग्य म्हणजे अनासक्ती, दृढ भक्ती आणि ईश्वराला पूर्णपणे शरण जाणं म्हणजे आत्मसमर्पण हाच खात्रीचा मार्ग आहे.
हा. म्हणजे हा अभंग केवळ उपदेश नाहीये?
नाही नाही, ही तर एक संपूर्ण जीवन जगण्याची पद्धत आहे असं म्हटलं तरी चालेल.
खरंय, हा विचार खूप खोलवर परिणाम करणार आहे.
आणि स्रोतांनुसार यावर एक शेवटचा विचार असा मांडला आहे, या संसारिक गोष्टींचा त्याग करणं म्हणजे काहीतरी गमावणं नव्हे, तर ते मोक्षप्राप्तीसाठी आवश्यक असलेल्या खऱ्या साधनेचा एक अविभाज्य भाग आहे.
हम्म. मग काय?
हे नुकसान नाही तर ती एक निवड आहे.
अच्छा, निवड.
हो, आणि यावर विचार करायला लावणारा एक प्रश्न उरतोच, की आपण रोजच्या जगण्यात वावरतो तेव्हा आपली आवश्यक कर्तव्य कोणती आणि हानिकारक आसक्ती कोणती, यातला फरक कसा ओळखायचा?
कोणता? हम्म. हम्म. हो.
यातला नेमका फरक कसा ओळखायचा यावर प्रत्येकाने जरा शांतपणे विचार करायला हवा.